श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानम्.
4 वर्षांची चिमुकलीला चक्क रामरक्षा स्तोत्र तोंडपाठ. फक्त रामरक्षा नाही तर मारुती स्तोत्र, शिवतांडव आणि काय काय काय. या चिमुकलीनं अवघ्या 4 वर्षाच्या वयातच अनेक रेकॉर्ड पण आपल्या नावावर केलेत. तर मग ही चिमुकली व्हय कुठची आणि तिला इतके सगळे मंत्र आणि स्तोत्र तोंडपाठ कसे, हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास news18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ददत मोरजटा मंडलं रामचंद्र इति ध्यानम्.
ते एक म्हण आहे ना, बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात.
रघुनाथस्य शतकोटि
तशीच एक घटना आता घडली आहे. काही मुलं लहानपणापासूनच जाम हुशार असतात. भल्या भल्यांना नाही जमत त्या गोष्टी हे चिमुकले सहजच करतात. अशीच एक मुलगी तिच्या टॅलेंटमुळं साऱ्यांचं अट्रॅक्शन बनली आहे. कारण अवघ्या 4 वर्षाच्या वयात या चिमुकलीनं अनेक आंतरराष्ट्रीय रेकॉर्ड आपल्या नावे केले आहेत. ही आहे श्रेयांका कुलकर्णी. 4.5 वर्षांची श्रेयांकाला मारुती स्तोत्र, रामरक्षा, शिवतांडव हे तोंडपाठ आहेत.
हाय श्रेयंका, तुला कोणता स्रोत म्हणावं असं वाटतंय?
शिवतांडव.
बोलून दाखव बरं, येतं ना तुला छान?
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितच्छले गले वलंब्य भुजंगतुंगमालिकं दमदमदमदं निनादवदमर्वयं चकार चण्डताण्डवं तदौतु न शिव शिव.
तुला रामरक्षा आणि मारुती स्रोत देखील येतो, खरंय का हे? बोलून दाखव ना तू रामरक्षा.
श्री गणेशाय नमः. आश्रय श्री रामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुपछन्दः सीताशक्तिः श्रीमद्धनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्याये जानुबाहुं भुजशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसाननं नवकमलदलस्पत्निनेत्रं प्रसन्नं उमाकारुरसीता मुखकमलमिल लोचनं नीरदाभं नानालङ्कारयुक्तं ददतमुरजटा मण्डलं रामचन्द्र इति ध्यानं. चरित रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरं एकैतुक पुष्या महापातकनाशनं ध्यात्वा नीलोपलश्याम रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्.
या आगळ्या वेगळ्या टॅलेंटसाठी श्रेयांकाचं नाव India Book of Record, World Record, Asia रेकॉर्डमध्येही नोंदवण्यात आलंय. चिमुकल्या श्रेयांकाच्या टॅलेंटवर तिच्या आईनं दिलेलं उत्तरही खास आहे.
ॲक्च्युली ह्याची सुरुवातच झाली गर्भसंस्कारापासून. माझ्या सासूबाई 0 ते 5 वयोगट यामध्ये त्या काम करतात. तर मग तेव्हापासूनच हिचा जन्म ॲक्च्युली कोरोना काळात झाला. तर त्यावेळेस आम्ही दररोज संध्याकाळी 7 वाजता दिवा लावून हे देवाचे सगळे स्तोत्र म्हणतो.
आपण एखाद्या मुलाला म्हटलं की चल बस समोर आणि चल आपल्याला असं म्हणायचं, तर ते शक्य नाही आहे. कारण की त्यांचं वय असं आहे की त्यांना खेळायचं आहे, मजा करायची आहे, नवीन नवीन गोष्टी बघायच्या आहेत, शिकायच्या आहेत. तर असं प्रेशराईज करून वगैरे नाही, तुम्हाला त्यांच्या कलेने घ्यावं लागतं, ती आवड निर्माण करावी लागते. म्हणजे हा एक मातीचा गोळा असतो 0 ते 5 वयोगटातला आणि त्याला कसा आकार द्यायचा आहे हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तर आम्ही तोच प्रयत्न करतोय की जे आई वडिलांकडनं आलेलं बाळकडू आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या डिजिटल जगामध्ये आजकाल मोबाईल आहे, TV आहे, माणसं एवढे बिझी आहेत की दोघंही ऑफिसला वर्किंगमध्ये आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल आपल्या मुलांना देण्यासाठी तर ती म्हणजे तुमचा वेळ.
डिजिटल युगात लहान मुलांना मोबाईल टीव्हीचं व्यसन असतं. अशातच मोबाईल व्यसनाच्या काळात 4 वर्षांच्या चिमुकलीचं पाठांतर भल्या भल्यांना चकित करायला लावणार आहे.
आता मी थोडंफार काही साहित्य लिहितो किंवा कविता करतो, अशा बऱ्याच गोष्टी, कथा लिहितो, लेख लिहितो. पण माझ्या अंगात जे काही गुण आहेत ते न कळत तिथं पर्क्युलेट होतात, <coughs> न कळत तिथं पर्क्युलेट होतात, हे पाहून मला खूप आनंद होतो. आणि मी तिला शिकवत जातो की बाबा कविता कशी करायची, कविता कशी म्हणायची, हे ते, किंवा स्तोत्र कशी म्हणायची, किंवा जनरल नॉलेज वगैरे. आम्ही फिरायला जातो दररोज 2 तास, आम्ही अगदी इथं बीचला वगैरे जातो, दोघंच असतो मी आणि ती. तर तिथं मी तिला सगळं शिकवतो की सूर्य काय असतो, चंद्र काय असतो, पूर्व दिशा कुठं असते, किंवा असे तिचे विविध बालिश प्रश्न असतात, बालपणाचे जे, तर त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हसत खेळत आम्ही, आणि तिचं शिक्षण होतं.
श्रेयांका 8 महिन्यांची असल्यापासून एक काकू तिचा सांभाळ करतात. त्यांनीही श्रेयांकाबद्दलची सांगितलेली आठवण इंटरेस्टिंग आहे.
मला ते त्याला झोपताना मी ते म्हणत होती आणि ती अचानक बोलायला लागली माझ्यासोबत. मग मला एकदम आश्चर्य वाटला. मी 2-3 वेळा ती परत परत केला तर तसंच बोलली आणि मला इतकी आश्चर्य वाटलं. मी तुरंत मॅडमला फोन लावला की मॅडम, हे म्हणते तसं. आणि त्यापासून सगळं सुरुवात झाली की ते करू शकते ते बाळ. त्यांच्या असं आहे, त्यांच्यामधून शक्ती आहे. आणि मग ते बाळा पण खूप गोड. मला मुलगी नाही म्हणून मी इकडं कामाला आली. मग त्या माझी मुलगीच आहे असं मी त्याच्यासोबत राहिली आहे. आणि काय सांगू, त्यांच्यासोबत राहायला मी पूर्ण दुनियाच विसरते. <laughs>